आपण जपानी पद्धतीने भागाकार, मागील व्हिडिओमध्ये आपण जपानी पद्धतीने गुणाकार शिकलो होतो, बरोबर? रेषा मारून. तसंच आपल्याला जपानी पद्धतीने भागाकार घ्यायचा आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कोणती? तर हा 90% समसंख्यांचा जो भागाकाराचं जे उदाहरण असतं त्याला ही ट्रिक उपलब्ध म्हणजे जमते आणि काही विषम संख्या आहेत तर त्याला ही ट्रिक आपण उपयोगी पडते. सर्वच उदाहरणाला ही ट्रिक उपयोगी पडत नाही, पण समसंख्यांना शक्यतो जास्त ही याचा वापर होतो. तर पहा, चला आपण उदाहरणाला सुरुवात करू. पहिलं उदाहरण घेऊ, 42 भागिले 2. तर पहा, आपण सुरुवातीला काय करत होतो? इकडून सुरुवात करत होतो गुणाकारामध्ये आणि रेषा मारत होतो, बरोबर? आता काय करायचंय पहा, ज्या संख्येने आपल्याला भागायचंय त्या संख्येच्या काय करायच्या? दोन रेषा मारायच्या. दोन दिलेत नाही इथं, समसंख्या ही. तर त्याच्यावर किती आहे? पहिला अंक आहे 4, म्हणून 4 या ठिकाणी काय करायचंय? बिंदू स्थापून घ्यायचे. त्यानंतर त्याचे खाली रेषा मारायच्या. त्यानंतर पुढची किती येतं? 2, म्हणून या ठिकाणी 2 बिंदू काढायचे आणि रेषा मारायच्या. आता बघा किती रेषा आली इथे या दोन बिंदूंची? एक रेषा. आणि ह्या 4 बिंदूंची किती? ही एक आणि ही एक, किती झाल्या? 2. पहा किती? 21 उत्तर आलं. आता हे 21 उत्तर आपलं बरोबर आहे का नाही याचा पडताळा करण्यासाठी आपल्याला काय करायचंय? यांनी गुणायचंय. आपण बेरीज वजाबाकी करताना देखील आपण काय करतो? पडताळा करत असतो. पहा, बे एक बे, बे दुने, सॉरी, बे एक बे, बे दुने 4, 42 आलं उत्तर. आता आपल्याला अशाच पद्धतीने विषम संख्येचं आपण एखादं उदाहरण पाहू. पहा, 333 भागिले 3. आता या ठिकाणी 3 आहे, बरोबर? 3 रेषा मारायच्या, 1, 2 आणि 3. त्याच्यानंतर पहिले 3 घ्यायचे, बिंदू इथं गोल असे डॉट काढून घ्यायचे, ते जोडायचे. त्याच्यानंतर परत पुढचे 3चे डॉट काढून घ्यायचे, ते जोडायचे. पुढं पण किती आहेत? 3, त्याचे डॉट काढून घ्यायचे आणि ते जोडायचे. म्हणजे ह्या 3ची एक रेषा आली, पुढच्या 3ची एक, त्याच्या पुढच्या 3ची एक, म्हणजे 111 उत्तर आले. पडताळा पाहण्यासाठी आपल्याला काय करायचंय? गुणिले 3, 3 1 3, 3 1 3, 3 1 3. म्हणजे हे उत्तर बरोबर आहे का नाही हे पाहण्यासाठी हा पडताळा झाला.
लक्षात आलं सगळ्यांच्या? पहा, आपण असंच अजून एक दुसरं उदाहरण घेऊ. पहा, थोडस मोठं. पहा, 63 गुणिले 3. पहा, 3 रेषा आडव्या ओढल्या. त्याच्यानंतर पहिले किती इथं? 6 आहे. मग आता तुम्ही म्हणता इथं तर रेषा 3च येतात, मग 6 डॉट द्यायचे कसे? तर आपण जसं पहिलं उदाहरण 42चं पाहिलं होतं त्याच पद्धतीने हे करायचं. लिहून नका घेऊ, लक्ष द्या इकडं आधी. पहा, 6 डॉट घ्यायचे. 1 2 3 4 5 6 आणि रेषा ओढायच्या. किती रेषा आल्या? 2 आल्या. त्याच्यानंतर पुढे 3 येतं. 1 2 3. किती आली? एक रेषा आली. किती सोपं आहे पाय की नाही?
हो.
किती उत्तर आलं? 21 गुणिले 3. पडताळा. 3 1 3, 3 दुने 6. एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. आता तुम्ही पहा, याच्या ठिकाणी आपण काय केलं, फक्त आपण इथं जर 9 घेतले, किती घेतले? 9 घेतले. पहा, तर काय करायचंय? तुम्ही म्हणता मॅडम मोठ्या अंकाचं तुम्ही उदाहरण नाही सांगितलं. 9 घेतले मला 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, तेवढे बिंदू काढून घ्यायचे आणि त्याची रेषा ओढायच्या. किती रेषा तयार झाल्या या पुढच्या? 3 झाल्या. म्हणजे उत्तर किती आलं? 23. आता याचाच पडताळा पाहायचा आहे, बरोबर आहे का नाही. तर किती? 3 3 त्रिक 9, 3 दुने 6. आलं काय कोणतं उत्तर? म्हणजे हे उदाहरणामध्ये आहे का? म्हणजे अशा पद्धतीने आपण कुठलंही उदाहरण, काही उदाहरणांना समजा नाही ते हे होत, पण समजा आता आपण हे 3 घेतले आणि या ठिकाणी 5 घेतले, म्हणजे 53 जर आलं इथं, इथं आपण 53 घेतलं समजा, तर आता 5 डॉट कसे देता तुम्ही? 5 डॉट इथपर्यंतच येईल ना, मग हे निम्मच होते की नाही, बरोबर ना? म्हणजे अशा काही उदाहरणांना ही ट्रिक लागू होत नाही, पण शक्यतो ज्या समसंख्या असतात त्या उदाहरणांना ही ट्रिक आपण वापरतो आणि अगदी कमी वेळेमध्ये आपल्याला हे उदाहरण सोडवता येतं. लक्षात आलं सगळ्यांच्या?